नमस्कार, मी Gaurav Jahagirdar आणि आपण पाहत आहात four K channel. व्हिडिओचं टायटल तुम्ही बघितलंच असेल आणि ते तुम्हाला बघून थोडं आश्चर्य झालं असेल की कॉलनी फोरच्या कॉलनी फोरमच्या अध्यक्षा आणि पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका या खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत. हे टायटल सगळ्यांनाच आश्चर्यकारक वाटत असेल, कारण की ज्या ज्यांचं क्षेत्र फक्त खारघरपुरतं आहे असं लोकांचं म्हणणं आहे, खारघरपुरतं आहे, पनवेल महानगरपुरतं आहे, त्या त्या नगरसेविका एक लोकसभेची निवडणूक कसे काय लढू शकतात? लोकसभा, आपला मावळ लोकसभा क्षेत्र खूप मोठा आहे, खूप मोठा म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने पण मोठा आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने पण मोठा आहे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, मावळ लोकसभा, मावळ विधानसभा क्षेत्र आणि इकडे रायगडमधला उरण, कर्जत, खालापूर, पनवेल असा तीन आणि तीन सहा मिळून सहा तालुक्याचा मिळून हा लोकसभा क्षेत्र बनलेला आहे. आणि कॉलनी फोरमच्या अध्यक्षा या लोकसभेच्या निवडणूक लढवणार असं एक सूचित वक्तव्य केलं आहे. तर त्यांनी निवडणूक का नाही लढवली? आता थोड्या दिवसापूर्वी शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतर्फे मावळ लोकसभा मतदारसंघातून श्री संजोग वाघेरे यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. त्यामुळे शिवसेनेतर्फे त्यांच्या विजयासाठी जिकडे तिकडे प्रयत्न करण्यात येत आहे, सेटिंग लावण्यात येत आहे, वेगवेगळ्या लोकांच्या नेतेकार्यांच्या भेटी येत आहे. अशातच शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी खारघरच्या खारघर फोरमच्या अध्यक्ष लीना गरड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आपल्या मातोश्रीवरती बोलवले व त्यांना निरोप दिला की आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्या आणि त्यांना जिंकायचा प्रयत्न करा. आता खारघर फोरमचे लोक उद्धव उद्धव साहेबांच्या भेटून एकदम भारावून गेले आणि त्यांना पाठिंबा देईल असं सूचित करू लागले. त्यासाठी फोरमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आमच्या उमेदवाराशी आमची भेट घालून द्या, मग आम्ही चर्चा करू, त्यानंतर आमचा काय विचार ठरवू. त्यानुसार काल गुढीपाडव्याच्या दिवशी शिवसेनेचे उमेदवार संजय वाघेरे आणि खारघर फोरमच्या सर्व सदस्यांची खारघर येथे कॉलनी फोरमच्या खारघर येथे कॉलनी फोरमच्या ऑफिसजवळ मीटिंग झाली आणि त्यामध्ये मुद्देसूद विषयावर चर्चा झाली. त्यावेळेस कॉलनी फोरमच्या अनेक सदस्यांनी किंवा खारघरच्या नागरिकांनी ज्या प्रॉपर्टी पनवेल महानगर क्षेत्राचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे प्रॉपर्टी टॅक्स, त्याच्याबद्दल आपली मतं मांडली व ज्या खारघरच्या काही समस्या आहेत त्या सांगितल्या, उमेदवारांच्या पुढे कथन केल्या. खरं म्हणजे हा स्थानिक मुद्दा आहे, प्रॉपर्टी टॅक्स आणि इतर जे मुद्दे सांगितले स्थानिक आहे आणि लोकसभेची निवडणूक ही देशासाठी असते, तरी पण जोपर्यंत खालचा नागरिक म्हणजे संतुष्ट होत नाही तोपर्यंत तो वरचा विचार करू शकत नाही. त्यामुळे स्थानिक उमेदवारांनी, स्थानिक नागरिकांनी या शिवसेनेच्या उमेदवारावर आपल्या कथन व्यक्त केलं. त्यानंतर त्या सर्व भेटी चर्चा झाल्यानंतर संजय वाघेरेने आमची फोर के चॅनलशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की खारघरच्या लोकांच्या आम्ही समस्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्या नोंद करून घेतलेल्या आहेत, त्यांच्या समस्या सोडवायचा नेहमी आम्ही पुढेही प्रयत्न करू एवढंच आश्वासन दिलेलं आहे. परंतु याच्यावरती खारघर फोरमचे सदस्य, खारघर फोरमचे अध्यक्ष लीना गरड आणि इतर फोरमचे सदस्य याच्यावरती संतुष्ट नाही झाले. खारघर फोरमच्या अध्यक्षा लीना गरड यांचं असं म्हणणं आहे, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेब जोपर्यंत आपलं तोंडी आश्वासन, लेखी आश्वासन देत नाही की आय आमच्या समस्या सोडवतील किंवा आमच्यावर लक्ष घालेल, तोपर्यंत आम्ही कुठल्याही त्यांच्या सदस्याला पाठिंबा देणार नाही. आणि त्याच्यानंतर एवढंही सांगितलं, जर त्यांनी आश्वासन नाही दिलं तर मी स्वतः मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढेल. मला जिंकायचं पण नाही आणि हारायचं नाही, मला फक्त लढायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर तर आपण भविष्यात बघूया शिवसेना प्रमुख बाळासाहेब शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे खारघर फोरमचा ऐकून त्यांना तोंड तोंडी या लेखी आश्वासन देतात का?